ह्या दोन चिठ्ठ्या बनवल्यात मी भद्राक्ष शताक्षीसाठी आणि ह्या चिठ्ठ्यामध्ये ना त्यांना टास्क प्लस सरप्राईज आहे. आता स्कूलमधून आल्या आल्या. आता आमच्या इथं सोसायटीमध्ये लग्न सुरू असल्यामुळे तुम्हाला आवाज येत नसेल, पण येतोय का आवाज बघा. शताक्षी आलेली आहे. तुमचं स्वागत व्हायले. Task plus surprise. थांब, दादाला येऊ दे, मग मग चूज करा.
मला फ्रीज घ्यायचंय.
नाही, कुठलं पण. थांब ना. ह्याच्यामध्ये टास्क म्हणजे ह्याच्यामध्ये ना एक पझल आहे. ते पझल सॉल्व करायचं आधी, मग सरप्राईज. कुठलं पाहिजे? एक घ्या कुठलं पण. हां, चला आता.
Get surprise.
काय लिहिलंय?
Search and get surprise. Lady keeps her money that plays in our house. Best of luck.
<laughs> दादा लगेच आलं. हां, थांब आता, थांब शताक्षी, तुझं थांब. ए बस, तेवढंच आहे भद्राक्ष, जास्त जास्त काढू नको. हां, आता शताक्षी.
पैसे भेटले.
ए भद्राक्ष, शतू, तुझं वाच, तुझं वाच आता लवकर.
पैसे दिलेत ना आम्हाला.
पैसे नाही. ए, वाच ना शताक्षी तुझं.
हिंदी.
तुझं काय आहे, सांग लवकर.
Search and get surprise. This is the gold.
आ, थांब थांब.
फ्रीज.
थांब ना, हां.
कोल्डेस्ट.
थांब भद्राक्ष, तू नको काढू. बापरे, भांडण नाही, तिला घेऊ दे भद्राक्ष.
Search and get surprise. This is the coldest tree in our house. We all like that. Best of luck.
जा इथे. आण लवकर. दिखाओ, क्या मिला आपको सरप्राईज? स्निकर्स अँड दुसरं काय नावाचं? कॅडबरी.
Choco
choco खा लो.